बोराळा येथील सरपंचाची दानवृत्ती, अपंगाला मदत. मालेगाव तालुक्यातील बोराळा जहांगीरच्या सरपंच सौ पुष्पा गजानन जटाळे यांनी आपल्या स्वखर्चातूनच बोराळा जहांगीर गावातील वृद्ध अपंग वासुदेव नारायण जटाळे या व्यक्तीला चालता येत नसल्याने त्या वृद्धाची गरज पाहता मदतीचा हात म्हणून सरपंच यांनी मदत केली. तसेच पती गजानन जटाळे यांनी पत्नी पुष्पा हिचे जनहिताच्या कार्यास हातभार लावून जनसेवेप्रती कर्तव्यास प्रोत्साहन देण्यासाठी परावृत्त केले. या पदावर असतानाच आपण सर्वावर जनतेचे ऋण असतेच, त्याची उतराई म्हणून त्यांच्यासाठी अशा गरजवंताला सहकार्य करावे लागते असा मोलाचा संदेश देखील सरपंच सौ पुष्पा गजानन जटाळे यांनी INDIAN NEWS 24शी बोलताना सांगितले. दातृत्व हे रक्तातच असायला लागतं, ते काही शिकून मिळत नसतं किंवा उसणं घेऊन देखील मिळत नसतं, हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं. आणि समाजकार्य करताना दातृत्व ज्या व्यक्तीजवळ असेल त्याला कधीही मातृत्वाची गरज पडत नाही असं म्हणतात. तो प्रकार या बोराळा जहांगीर येथील आमच्या भगिनी सौ पुष्पा गजानन जटाळे यांनी आपल्या स्वकर्तृत्वातून एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. आणि त्या गावासाठी ही आनंदाची बाब आहे की ज्या गावाला जो सरपंच आहे तो खूप एक म्हणजे जनतासाठी प्रयत्नशील आहे. त्याच्या प्रयत्नातून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आज त्याने.